आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजातील 1 लाख तरुणांना उद्योजक बनवण्याचं उद्दिष्ट गाठलंय. यानिमित्त Kolhapur आतील रामकृष्ण हॉल इथं 31 ऑगस्ट रोजी लाभार्थी मेळावा घेण्यात येणार आहे. आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दरम्यान महामंडळाच्या कर्ज योजनेसाठी उमेदवारांकडून तारण मागणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकांवर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. तसंच व्याज परताव्याची रक्कम येत्या 15 दिवसात जमा होईल असंही ते म्हणाले.
मराठा समाजातील बेरोजगारांना उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ काम करतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना या योजनेला व्यापक स्वरूप मिळालं. मराठा तरुणांना 12% व्याजदरानं 15 लाख रुपयांपर्यंत कर्ज दिलं जातं. वेळेत कर्जाचा हप्ता भरणाऱ्यांना व्याज परतावा दिला जातो. राज्यातील सुमारे 1,03,000 मराठा तरुणांना या महामंडळाच्या माध्यमातून व्यवसाय उभारण्यासाठी मदत झाली आहे. विविध बँकांच्या माध्यमातून सुमारे 8,650 कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलंय. त्यापोटी महामंडळामार्फत 850 कोटी रुपयांचा व्याज परतावा दिल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिली. Kolhapur जिल्ह्यातील 15,050 तरुणांना 1,333 कोटी रुपये कर्ज दिलं असून त्यांच्या व्याज परताव्यापोटी 150 कोटी रुपये दिल्याचं नरेंद्र पाटील यांनी सांगितलं. 1 लाख मराठा उद्योजक निर्माण झाल्यानिमित्त 31 ऑगस्ट रोजी Kolhapur आतील रामकृष्ण हॉलमध्ये लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या मेळाव्याला पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांची प्रमुख उपस्थिती असेल. आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या लाभार्थ्यांकडे 5 लाखाच्या पुढील कर्जासाठी राष्ट्रीयकृत बँका तारण मागत असल्याच्या प्रश्नावर नरेंद्र पाटील यांनी भूमिका स्पष्ट केली.
काही राष्ट्रीयकृत बँका 5 लाखापेक्षा जास्त जर त्या ठिकाणी कर्ज असेल तर तारण मागतं. खरं म्हणजे हे चुकीचं आहे, कारण राष्ट्रीयकृत बँकांना आपण महामंडळ त्या ठिकाणी क्रेडिट गॅरंटी देत असतो. क्रेडिट गॅरंटीची जी फीज असते तीही महामंडळ त्या लाभार्थ्यांना परतावा परत देत असते. अशा प्रकारे एखाद्या लाभार्थ्याची राष्ट्रीयकृत बँकांकडनं चुकीच्या पद्धतीनं जर तारण घेत असेल तर आपण आमच्या महामंडळाच्या समन्वयकांपर्यंत पोचवावं. आम्ही नक्कीच राष्ट्रीयकृत बँकांना त्या पद्धतीची सूचना करू. गरज भासल्यास तर तशी लेखी तक्रारही वरिष्ठांकडे त्या ठिकाणी करू.
आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या लाभार्थ्यांना व्याज परतावा देताना विलंब होण्यामागची कारणं सांगत यापुढे परिपूर्ण प्रस्ताव सादर केल्यापासून 7 ते 15 दिवसात व्याज परतावा जमा होईल असं नरेंद्र पाटील यांनी सांगितलं.
खासदारकीच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये आमच्या विभागाने 100 कोटीपेक्षा जास्त आर्थिक पैशाची मागणी आमच्या संबंधित खात्याला केली होती आणि 100 कोटीपेक्षा जास्त पैसे असतील तर त्या ठिकाणी अर्थमंत्र्यांची सही लागते, जी आदरणीय अजितदादा पवार आहेत. आचारसंहितेमध्ये त्या ठिकाणी सही केली जाऊ शकत नाही, नाहीतर आचारसंहितेचा भंग होतो. आणि आचारसंहितेची संपली, निकाल लागल्यानंतर त्वरित अजितदादा पवारांनी त्याच्यावरती सही केली आणि एक आठवड्यामध्ये आम्हाला 130 कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळाला. त्यातला आत्तापर्यंत 100 कोटी संपली आणि परत नव्यानं त्या ठिकाणी 90 कोटीची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. महामंडळाच्या योजनेअंतर्गत आमचा प्रयत्न आहे की कमीत कमी 15 दिवसामध्ये तरी व्याज परतावना वेळेवरती आला पाहिजे.
ठाकरे सरकारच्या काळात महामंडळासाठी पुरेसा निधी मिळत नव्हता अशी टीका नरेंद्र पाटील यांनी केली. पण महायुतीच्या काळात महामंडळ प्रभावीपणे काम करतंय. महामंडळाच्या योजनेतून कर्ज घ्यायचं आणि प्रत्यक्ष व्यवसायाऐवजी दुसऱ्या कामासाठी पैशाचा वापर होत असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे या सर्व गोष्टींचं त्रयस्थ यंत्रणेमार्फत ऑडिट केलं जाणार आहे, असंही ते म्हणाले. सर्व जातीच्या नागरिकांसाठी एकसारखी योजना असावी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार आहे. मात्र काही महामंडळाच्या लाभार्थ्यांना कर्जाची परतफेड करायची सवयच नाही अशी टीका नरेंद्र पाटील यांनी केली. पत्रकार परिषदेला अवधूत पाटील उपस्थित होते.